नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण छत्तीस साईज कटो प्रिन्सेस कट ब्लाऊज आपल्याला कटिंग करायचा आहे. तर वाजलेले आहेत पाच, चहाचा टायमिंग झालेला आहे. तर बहीण आलेली आहे, तिने मला चहा करून दिलेला आहे. आता मी काय करणार आहे, आधी जो ब्लाऊज आहे कट करायच्या आधी मी चहा पिऊन घेणार आहे. तुम्ही पण सगळेजण चहा प्यायला या. आता चला, आपला चहा पिऊन झालेला आहे. तर आपण छत्तीस साईज आहे आणि प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. तर हे बघा, शोल्डर घ्यायचा आहे मला पाच इंचाचं. शोल्डर घेतलं पाच इंच. मोंढा घ्यायचा आहे आपल्याला पावणे सहा इंचाचा. आणि छातीची घडी आहे ती नऊ, नऊ चोक छत्तीस, म्हणजे छ छत्तीसचा चौथा भाग येतो नऊ. छातीची घडी टाकून घेतलेली आहे. तिथून पुढं आपल्याला दोन इंच ॲड करून घ्यायचे आहे. संपूर्ण घडी जी आहे नऊ दहा अकरा, अकराची आपली घडी आलेली आहे. अशा पद्धतीने हा जो बॉक्स आहे तो तयार करून घेतला. आता आपल्याला टाकायची आहे उंची. तर साडे चौदाची उंची आहे, तर आपण एक इंच ॲड करून घेऊन साडे पंधरा इंचाची <clears throat> उंची झालेली आहे संपूर्ण. तर साडे पंधरा इंचाची उंची घेऊन मी सरळ रेष मारून घेणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण जो आहे साडे पंधरावर मार्किंग करून घेतली. आता मी मोंढ्याचं माप टाकणार आहे. मोंढा घेतलेला आहे मी दीड इंचाचा, पण मोंढ्याचा जो निम्मा आहे बघा, पावणे सहाच्या निम्म येतं आहे आपलं पावणे तीन इंच. म्हणजे तीन इंचाला दोन रेषा कमी आणि इथून आपल्याला दीड इंच अशा पद्धतीने घेऊन मोंढ्याला मी हे बघा शेप दिलेला आहे. हा झाला आपला बॅक साईडचा जो मोंढा आहे त्या मोंढ्याचा शेप आहे हा. आता आपल्याला जो आपला बॅक साईड आहे तो आपला संपूर्ण तयार करून घेतलेला आहे आपण. आता आपल्याला काय करायचं आहे, फ्रंट साईडचा मोंढा घ्यायचा आहे. बघा, अर्धा इंचानी मोंढा जो आहे मी आतमध्ये डन करून घेतलेला आहे बघा. आणि एक आपल्याला तिरकी रेष मारून घ्यायची आहे आणि मग आपण तिथून सव्वा इंचावर एक मोंढा टाकून घेणार आहोत. तर त्याच पद्धतीने आपल्याला हे बघा अशा पद्धतीने थोडंसं आतून घेऊन मोंढ्याचं माप टाकून घेतलेलं आहे आपण. आपला फ्रंट साईड आणि बॅक साईड दोन्ही साईडचे मोंढे आपले झालेले आहेत. आता आता आपल्याला काय करायचं आहे तर आता आपण जो फ्रंट साईड आहे, फ्रंट भागाचा जो ग जी गळा उंची आहे ती टाकायची आहे. गळा उंची घेतलेली आहे मी साडेसात इंच. आपला प्रिन्सेस कट आहे छत्तीस सा छा साईज आहे आणि बघा गळा रुंदी घेणार आहे मी अडीच इंच. आणि बघा ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही गळा रुंदी मोजू शकता. म्हणजे मी जी गळा रुंदी घेतलेली, शोल्डर घेतलेला आहे दोन इंचाचं आणि अर्धा इंच मी ॲड केलेला आहे मार्जिनसाठी, म्हणजे असं बी अडीच येणार आहे आणि तसं पण आपलं अडीचच येणार आहे. आणि सरळ रेष मारू मारून घ्यायची आणि तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जो गळा घ्यायचा आहे पुढचा तो गळा तुम्ही घेऊ शकता. मी घेतलेला आहे गोल गळा. आता आपल्याला काय करायचं आहे तर आपला जो छातीचा जो टक्स पॉईंट आहे आडवा तो घ्यायचा आहे. तो मी घेणार आहे साडेचार इंच आणि उभा टक्स पॉईंट घेणार आहे मी दहा अधिक अर्धा इंच म्हणजे साडे दहा इंच. ह्या पद्धतीने आपली जी मार्किंग आहे प्रिन्सेस कटची ती झालेली आहे. आता आपण वरती जो प्रिन्सेसला शेप आहे तो मी लगेचच देऊन घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने आता झालेला आहे आपला शेप. वरचा जो आहे आपण शेप देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला पफसाठी घ्यायचा आहे तर पफच्या आधी आपण काय करणार आहोत, ह्या साईडनी अर्धा पाव इंचानी आपल्याला थोडंसं तिरकी रेष मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी पाव इंचानी एक तिरकी रेष मारून घेतली. आता आपण काय करणार आहोत, जो आपल्याला पफ घ्यायचा आहे तर हे बघा मी ह्या दो ह्याच्यामध्ये डिफरन्स ठेवलेला आहे पाव इंचाचा, तर तो आपल्याला कटिंगच्या वेळेस कटिंग करून टाकायचा आहे. आता इथून जे आहे मी दोन इंच घेणार आहे पॉईंट, तो घ्यायचा आहे आपल्याला पफला शेप देण्यासाठी. आणि खालती जे बघा अर्धा अर्धा इंच उरलेला आहे कपडा तो आपल्याला पुढच्या भागासाठी खालती वाढून घ्यायचा आहे. आणि ह्या साईडनी मी मोठ्याच्या साईडनी पाव इंच वाढून घेतलेला आहे आणि इथून आपल्याला जे आपण दोन इंच पफसाठी घेतलेला आहे ते सुद्धा मी वाढून घेतलं आणि तिरकी रेष मारून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने जे आपल्याला आहे तिरकी रेष खालती मारायची आहे आणि इथून सुद्धा आपण एक तिरकी रेष मारून घेतलेली आहे. आणि मग आपण काय करणार आहोत, जो आपला प्रिन्सेसचा जो खालचा शेप आहे पफचा तो हे बघा अशा पद्धतीने घ्यायचा आहे. तर ही जी आहे आपली संपूर्ण कटिंग झालेली आहे प्रिन्सेस कटची छत्तीस साईज आहे. तर आता चला आपण व्हिडिओ आपलं जे कटिंग आहे, आपल्याला जे अस्तर आहे ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हा जे मी संपूर्ण कटिंग करून घेतलेली आहे अस्तरची. आणि आपल्याला आता बाहीचं सुद्धा माप काढायचं आहे. बाहीसुद्धा आपण लगेचच कटिंग करून घेणार आहोत. पण त्याआधी जो आपण हे बघा अशा पद्धतीने मी कट देऊन घेतलेले आहे दोन्ही साईडनी, जे आपण दोन इंच आणि वरती पाव इंच वाढवलेला आहे. आणि मग हे दोन्ही पार्ट आहे ते आपल्याला वेगवेगळे करून घ्यायचे आहे.
दोन्ही पार्ट आहे ते आपले वेगवेगळे झालेले आहे. आणि हे बघा थोडंसं आपल्याला असं तिरकं कट करायचं आहे. आणि इथून जे आहे आपला जो शेप आहे तो अशा पद्धतीने आपण कटिंग करून घेणार आहोत. आणि इथून आपल्याला अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे. म्हणजे ते पाव इंच जे वरती आपलं डिफरन्स ठेवला होता तो मी कट केलेला आहे आणि जो फ्रंट साईड बॅक साईडचा मोंढा होता तो सुद्धा कटिंग करून घेतलेला आहे. हे बघा आता हा भाग आहे जो आपला कटिंग झालेला आहे. आता इथं जे आपण दोन इंच वरती पाव इंच मोंढ्यात घेतलेलं होतं ते आपल्याला बॅक साईडला कट करायचं आहे आणि खालतून जे पाव इंच वाढवलेलं होतं ते सुद्धा आपण कटिंग करून घेणार आहोत. तर जे अस्तरवरची जी कटिंग होती आपली प्रिन्सेस कटची ती झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपण बाहीची कटिंग करून घेणार आहोत. तर हे बघा आपली बाही आहे साडे म्हणजे साडेतीन इंचाची बाही आहे, तर मी साडेचार इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे, सरळ रेष मारून घेतलेली आहे. दंडघेर आहे त्यांचा सहा इंचाचा आणि दोन इंच मार्जिनसाठी घेतलं. आणि इथून ह्या साईडने जो आपण शेप देणार आहोत बाहीला तिथून मी एक इंच घेतलं आणि मो कॅप हाईट घेतलेली आहे मी तीन इंचाची. अशा पद्धतीने ह्या तिरक्या रेषा ज्या आहेत दोन्ही मारून घेतलेल्या आहेत. आणि मग आपल्याला जी बाहीला शेप द्यायचा आहे तो आपण अशा पद्धतीने देऊन घेतलेला आहे. हा झालेला आहे आपला बॅक साईडचा शेप आणि हा जो आपण खोल शेप देतोय तो फ्रंट साईडचा शेप आहे. आणि पण मी एक्स्ट्रा थोडीशी बाही जी आहे अस्तर जे आहे कट करून घेणार आहे. हे बघा मी बरोबर अकरा इंचाची बाही कटिंग करून घेतलेली आहे. म्हणजे आपली आपण दोन इंच मार्जिनसाठी छाती आहे नऊ इंचाची, दोन इंच मार्जिनसाठी घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मी संपूर्ण जी बाही आहे ती अकरा इंचाची कटिंग करून घेणार आहे. आता आपण ही बाही जी आहे कटिंग करून घेणार आहोत आणि जी खोल बाजू आहे तो सुद्धा आपल्याला कट करायचा आहे. त्याआधी आपण एक कट मारून घेतलेला आहे, म्हणजे आपली जी बाही आहे ती एकसारखी होऊ नये म्हणून. आणि ही जी खोल बाजू आहे ती सुद्धा मी कटिंग करून घेणार आहे. पण आता काही मैत्रिणींचं कसं होतं, ज्यावेळेस आपण बाही टीच करतो तर दोन्ही ज्या बाह्या आहेत त्या सेम होऊन जातात. तर त्या सेम होऊ नये म्हणून मी काय करणार आहे, एक साईड जो आपल्या बाहीचा आहे तिथं मी छोटासा एक कट देऊन घेतलेला आहे. आता आपण ब्लाऊज पीसची सुद्धा लगेचच कटिंग करून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने जे आहे मी ब्लाऊज पीस ठेवून घेतलेले आहे. आणि जो आपला ब्लाऊज पीस आहे तो सुद्धा मी लगेचच कटिंग करून घेणार आहे. तर वेलवेटचा ब्लाऊज आहे आणि आपल्याला डिझाईनचा गळा शिवायचा आहे ह्याचा. तर आपला ब्लाऊज पीससुद्धा आपण कटिंग करून घेणार आहोत. तर आपल्याला डायरेक्ट ब्लाऊज अस्तरवर कटिंग, प्रिन्सेस कटची कटिंग कशी करायची आहे आणि कशा पद्धतीने करायची आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर तुम्हालाही मी जे सांगते ते तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. पण आपल्याला जी बाही आहे ती आपल्याला डिझाईनची घ्यायची आहे. तर हे बघा, इथं जे आहे आपला अडीच इंच घेतलेला आहे आणि इथून वरती मी घेतलेला आहे एक इंच आणि जो आपला व्ही शेप आहे, स्केल घ्यायची, व्ही शेपनी आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने जो शेप झालेला आहे आणि आपल्याला जे दोन्ही बाह्या एकत्र होऊ नये म्हणून छोटासा कट देऊन घ्यायचा आहे. तर आपल्याला जे आपल्याला हे डिझाईनसाठी नेट आहे ते नेट वापरणार आहोत आपण आणि तिथं आपल्याला प्लेट्स घेऊन जो आहे आपल्याला पफ द्यायचा आहे. तुम्हाला सांगते, व्हिडिओ जर आवडला, पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.